फुल पीस दे छोटा.
हे बघ इथं छोटे पीस इधर.
नको.
नको आपलं.
पहिले का हे दोन साईड, दोन नको, एक साईड का, एक साईड का नको.
ए आराध्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनल सर्वांचे स्वागत आहे.
सोनाली.
हाय.
सोनाली कोण?
ते पण एक पाठवलं. राजूभाऊ हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, दादा, सर्वांना. लाईक केलं, धन्यवाद. राजूभाऊ धन्यवाद. शीतल ताई नमस्कार. तुमची लाईव्ह चालू होती ना आता?
पहिली लाईव्ह आली ना.
हा.
कॉमेंट आले का?
ते फक्त हे इकडे तुम्हीच ताई जेवण करा. ताई जेवण केले काय? जेवण काय केले? जेवण शेव कांदा बनवला होता, शेवची भाजी बनवली होती, चपाती बनवली होती.
सूरज
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणी बोला. कमेंट वाचा वरची. दाजी कमेंट वाचा वरची म्हणतात. कुठली? त्यांच्या ते कमेंट वाचलेत ना ते. बोलतात. एक मिनिट इकडे हो, ते ब्लॉक करा ना. नमस्कार ताई, सुनीता ताई नमस्कार.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. सुनीता ताई, झाले का जेवण? नवीन असाल तर सर्वांनी Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
रामेश्वर भाऊ.
रामेश्वर भाऊ नमस्कार. कुठं आहे का? हो हो, सलवार सूट आहे, सलवार सूट आहे. शीतलताई नमस्कार. शीतलताई नमस्कार म्हणते राजू भाऊ.
रामेश्वर भाऊ म्हणतात जय हरी.
जय हरी.
लक्ष्मण दादा नमस्कार. लक्ष्मण दादा नाही का?
लक्ष्मण दादा नाही, शीतलताई ताई, सुनीता ताई असतात त्या. नाव लक्ष्मण दादांचं नाव आहे, पण सुनीता ताई असतात.
सर्वांना नमस्कार सुनीता.
ताई आपण कुठून आहे? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तसे गाव आमचे जुन्नर, जुन्नर गाव आहे आमचे. पुणेकर आहोत. राजू दादा न दिसता का? काय मन दिसते? हो, शीतलताई सारखं विचारता, मन दिसलं का राजू भाऊला?
संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी सांगते, ते संध्याकाळी दाखवणार आहे. राजू भाऊनी बघितलंय ना?
रामेश्वर भाऊ म्हणतात तुम्ही शिलाई काम करता का?
हो, मी शिलाई काम करते दादा, शिलाई काम करते मी, लेडीज टेलर आहे. लेडीज टेलर आहे मी. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच सपोर्ट राहू द्या.
शीतलताईंचं पण चॅनल
होम होम काय हो पूर्ण होम मेकर शीतलताईंचं पण चॅनल आहे, त्यांचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात, छान व्हिडिओ असतात.
होम मेकर.
त्यांच्याही चॅनलला भेट द्या. मी पण पाहिल. हो हो, पहा, नक्की पहा. विमान, हो चालेल, नक्की बघा विमान. संध्याकाळी दाखवतील ते. आता नाईट चालू आहे ना.
कर्नाटकला काय करतो?
कर्नाटकला एअरपोर्टला आहे मिस्टर, कर्नाटकला एअरपोर्टला जॉब करतात.
चॅनलला नवीन असेल तर.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शीतल शीतलताई राजू म्हणते असंच हसत हसत राहा. नवीन असाल तर Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा. होम मेकर शीतलताई यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात त्यांचे.
छान आहे. हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. आपण कुठं आहात?
दादा दादा, आराम करा, व्हिडिओ नका पाहू.
आता सुटलेत ते, आता सुटले. व्हिडिओ बनवायचे होते त्यांना, तेव्हा उठवले त्यांना.
ऊपर है क्या?
ऊपर या.
फोन कर रहा है क्या?
मैं आवाज दिया था, खेलने के लिए गया ऊपर. आराध्या परी, आराध्या परी, खाली या. हो, जरा बाहेर त्यांना आवाज होते खाली.
मन
जालन्यावरून का? हो, खूप छान दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
जालना मध्ये.
जालना हो, ऐकून आहे दादा. हो हो, सुखीच आहे. हो, एक मिनिट थांब, त्यांना आवाज देते. आराध्या परी, खाली या तुम्ही जणी. आले का? डॅडू बोलवताय. परी, तुम्हाला विचारलं होतं ते टेरेसवर चाललेलं का? टेरेसवर चालले होते, विचारलेलं का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर नक्की जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक पण हो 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 हो, माहिती आहे त्यांचं पण, तिकडलेच आहे.
जांभळे तालुका.
आया खाली म्हणजे
शीतलताई काय करत आहे सुनीताताई? शीतलताई काय करत आहे सुनीताताई?
शीतलताई, आता शीतलताईची लाईव्ह संपल्या आणि आपल्या लाईव्ह आल्या शीतलताई. ए ए, इकडे इकडे. पालक भाजी, पालक भाजी काय? हा, ते ड्रेस तुमचं रोज काही ना काही तुमचं लक्ष राहतं बारीक. आता भिंतीवरच संपलं वाटतं मला, भिंतीवरच संपलं आता. काल
माहिती शीतलताई कॉमेडी किंग आले.
हो आले. तेच म्हटलं, काल मी लाल ड्रेस घातलेला तर काल टॅमॅटो दिसत होते त्यांना. आज हिरवा ड्रेस घातला तर आज पालक भाजी दिसते. भाऊजी नाही दिसत. हा, भाऊजी आहे, झोप आताच उठलेत. उठलेत ते, फ्रेश नाही आले म्हणून. बोलत आहे पण दिसत नाही.
बोलत आहे पण दिसत नाही.
बोलत आहे, हो बोलत आहे पण दिसत नाही. 7:30च्या लाईव्हला ते येतात. 7:30च्या लाईव्हला येतात ते.
गोकुळ आता फोटो आलाय पलीकडे.
हो.
शीतलताई
शीतलताई बघा आता फोटो लावलाय गोकुळ भाऊंनी त्यांचा. दिसतोय का आता फोटो दिसतोय ना? काय काय भांडत भाऊ बरोबर. काय नाही, काय नव्हतं भांडत. काय फोन केला का त्यांनी तुम्हाला? फोन करून सांगितलं का भांडले म्हणून मी?
नाही शीतलताई.
शीतलताई मला वाटलं.
मजा येते भांडायला मला मम्मीला.
शीतलताईला भांडायला मजा येते.
रामेश्वर
आम्ही पुण्याचेच आहोत, महाराष्ट्राचेच आहोत.
महाराष्ट्राचे.
पुण्याला, पुणे आमचे गाव आहे, पुणेकर आहोत आम्ही. जुन्नर तालुका.
महाराष्ट्र.
जॉब इकडे करतात मिस्टर, म्हणून आम्ही कर्नाटकला राहतो, नाहीतर आम्ही महाराष्ट्राचेच आहोत. महाराष्ट्राचेच आहोत आम्ही. जॉबसाठी इकडे आहे कर्नाटकला. असंच सपोर्ट करा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी किंग गोकुळ बाबू यांचं पण चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलवर जाऊन नक्की सर्वांनी बघा. आणि ते कॉमेडी करतात म्हणून त्यांचं नाव म्हणजे युट्यूब, आम्ही युट्यूब फॅमिलीने नाव पाडले त्यांचं कॉमेडी किंग, तेव्हा त्यांचं नाव पण कॉमेडी किंगच ठेवलं त्यांनी त्यांच्या चॅनलचं नाव.
भाषा विसरलो तर? नाही नाही दादा, आम्ही म्हणजे भाषा विसरायचं हे नाही का, आम्ही मराठीच बोलतो घरामध्ये. आणि मुली म्हणजे मुली आता माझी छोटी मुलगी जी आहे ती लहानपणापासून इथंच, पण आम्ही घरात मराठीच बोलवतो, त्यांना पण मराठीच शिकवतो. आणि प्लस म्हणजे इकडं भाषा त्यांना सर्व भाषा येतात. इकडं कन्नडा चालते जास्त, कन्नडा तुळू जास्त करून त्यांचं भाषा कन्नडा तुळूच बोलतात. पण आम्ही त्यांना मराठी घरात हे करतो, मराठी बोलायला हे करतो. पण मग नंतर अवघड होते ना मराठी बोलायला पण, मग त्यापेक्षा आपण शिकवलेलं तेच बरं ना पहिल्यापासूनच. मग त्यासाठी पहिल्यापासून त्यांना मराठी शिकवतो. मग त्या पण मराठी व्यवस्थित बोलते, म्हणजे सगळ्या भाषा व्यवस्थित बोलते त्या. मराठी झालं, कन्नडा झालं.
ते भाऊ म्हणतात युट्यूबला आहे का लाईव्ह? त्याला सांगा चॅनल आहे.
चॅनल आहे दादा आमचं, Ashwini Somoshi म्हणून चॅनल आहे. Ashwini Somoshi म्हणून, Ashwini Somoshi म्हणून नक्की तुम्ही हे करा. कॉमेडी चॅनल आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे कॉमेडी आमचे.
नवीन असेल तर लाईक.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि Ashwini Somoshi म्हणून हे केलं ना तर तुम्हाला चॅनल भेटून जाईल ते, आणि त्याच्यावर व्हिडिओ बघा तुम्ही. आणि मी लाईव्ह येत राहते. आणि आज संध्याकाळची 7:30ची एक लाईव्ह फिक्स असते रोजची, 7:30 वाजता. बरं चालते. हो बघा तुम्ही नक्की, आवडेल तुम्हाला व्हिडिओ. व्हिडिओ आवडेल तुम्हाला. Ashwini Somoshi म्हणून नाव आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आणि या लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद दादा तुमचे. उठा तुम्ही, फ्रेश व्हा.
सुनील खानचे कॉमेंट्स.
हा बघते काल बघ.
भांडण असेल तरच नवरा बायको भांडणाचा खूप मजा येते.
हो सुनीता ताई, भांडणामध्ये मजा येते आणि भांडणं झाल्याशिवाय प्रेम पण वाढत नाही. भांडण नवरा बायकोच्या भांडणामध्ये म्हणजे प्रेम पण वाढतात ना, म्हणून थोडं थोडं भांडणं करायला पाहिजे ना. हो काय?
कमेंट्स वाच.
हम्म?
कमेंट्स वाच.
नाही नाही दिसत मला.
तारीख पण
नाही दिसत.
ते येते. ते दाबून ये काढ ना.
मला बहीण नाही म्हणून मी ताई म्हणतो प्रत्येक मुलीला. हो का दादा, धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. आणि आम्हाला पण अशा भावांची, तुमच्यासारख्या भावांची गरज आहे. खूप छान वाटलं. धन्यवाद दादा. असंच सपोर्ट करीत राहा तुमच्या बहिणींना. तुमच्या बहिणींना असंच सपोर्ट करत राहा. दादा, व्हिडिओ नक्की जाऊन बघा, कसे वाटतात कमेंटही करा व्हिडिओ खाली. श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. उठा ना, उठा की. करू का बंद? हं? बंद करू का? बंद करू का? उठा तुम्ही, फ्रेश व्हा. तुम्ही उठा की.
काय झालं?
वरती जायचं. चला तर धन्यवाद, बाय सर्वांना.